Swayamrojgaracha Onkar Swaroop Paryay. फारशी भांडवली गुंतवणूक न करता, कार्यालय, कर्मचारी असा पसारा न वाढवता काही व्यवसाय करता येईल का असा प्रश्न अनेकांना पडतो. विमा आणि आर्थिक गुंतवणूक सल्लागार बनणं हे त्याच्यावरचं उत्तर आहे. हा म्हटलं तर साधा स्वयंरोजगार आहे, पण टुकीनं केला तर महिन्याला लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवून देण्याची क्षमता या व्यवसायात आहे. अपर्णा मांडके आणि त्यांचे चिरंजीव ओंकार यांचं उदाहरण तरी वेगळं काय सांगतं? पैसा हे केवळ साधन आहे, साध्य नव्हे. हे जसं महत्त्वाचं आहे ना, तसंच जगण्यासाठी प्रत्येकाला पैसा लागतोच हेही तितकंच खरंय. त्यामुळे आता पैसा कमवणं, पैसा वाचवणं आणि तो वाढवणं हेच जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्याचं गणित होऊन बसलंय. यापैकी पैसा कमवणं ही ज्याची त्याची वैयक्तिक बाब, पण त्याचं जतन प्रयत्नपूर्वक करावं लागतं आणि संवर्धन करण्यासाठी तो योग्य पद्धतीनं गुंतवावा लागतो. ही गुंतवणूक कशी, कुठं आणि नेमकी किती काळासाठी करावी याबाबत उचित सल्ला देण्याचा व्यवसाय करणाऱ्याला गुंतवणूक सल्लागार असं म्हटलं जातं. साठी ओलांडलेल्या अपर्णा मांडके या अशाच एक गुंतवणूक सल्लागार आहेत. यजमानांचं अकाली निधन झाल्यावर स्वतःचं आणि दोन लहानग्यांचं पोट भरण्याची जबाबदारी तिशीतच त्यांच्यावर येऊन पडली. त्यातून व्यवसायाची सुरुवात करून गेल्या पस्तीस वर्षात त्यांनी साडेआठशे ग्राहक आणि महिना दोन ते अडीच लाख रुपयांची कमाई असा पल्ला गाठलेला आहे. दोन हजार दहा साली सिटी बँकेत अठरा लाखांचं पॅकेज आणि असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट हे पद असलेला त्यांचा मुलगा ओंकार मांडकेही नोकरी सोडून गेल्या नऊ वर्षांपासून त्यांच्याबरोबर व्यवसायात आला आहे. गृहिणी ते यशस्वी उद्योजिका हा अपर्णा मांडके यांचा, तर उच्चपदस्थ अधिकारी ते प्रथितयश उद्योजक हा ओंकार मांडके यांचा प्रवास साडेआठशेपेक्षा जास्त कुटुंबांना दिलासा देणारा तर इतर अनेकांना प्रेरणा देणारा ठरला आहे. ओंकार मांडके इन्व्हेस्टमेंटची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या अपर्णा मूळच्या पुण्याच्या. रास्तापेठेतल्या आगरकर हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण तर एस एन डी टी विद्यापीठात बी एस सी होम सायन्सचं पदवीचं शिक्षण झालं. त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांचं लग्न झालं आणि पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी ही दहा वर्ष स्वयंपाक आणि मुलं सांभाळणं यात कशी गेली हे कळलंच नाही. यजमान आनंद मांडके गरवारे नायलॉन्समध्ये पी आर ओ होते. त्यांनी public relation
Sample complete. Ready to continue?